मंचरच्या प्रभाग क्रमांक 8मध्ये आपण आहोत. मंचर नगरपंचायतीवर सत्ता कोणाची यावी? भाजप राष्ट्रवादी युतीची, शिवसेना पक्षाची की शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसची? आपल्यासोबत ज्येष्ठ बुजुर्ग आहेत. आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये आहोत. मतदारांना काय वाटतंय, मंचर शहराचा खरंच विकास झालाय का, पुढे विकास होणार आहे का, त्यांच्या संकल्पना काय आहेत, आपण नेमकं जाणून घेऊया. चाचा नमस्ते.
नमस्ते.
क्या नाम आपका?
शब्बीर अली मीर.
अभी नगर परिषद की, सॉरी, नगर पंचायत की इलेक्शन है.
हाँ. अच्छा.
कौन जीतने वाला है?
ये दिलीप पाटिल और जो भाजपा जो दोनों मिलकर लड़ रहे हैं.
और धनुष्यबान?
धनुष तो हमारे में, हम तो हमारे उम्मीदवार ही वही खड़े हैं, इमरान अली.
तुम्हारा उम्मीदवार इधर है?
हाँ, हमारे 8 नंबर भी वही उम्मीदवार खड़े ना, इमरान अली मीर, इब्राहिम अली, उनको हाँ.
भाई, चुन के आके क्या काम करेगा?
अब जो भी उनको अभी जो देंगे नगर काम देंगे वो काम तो करेंगे, कम करने वाले नेता है वो.
अभी तुम्हारा जो प्रभाग है इसमें क्या क्या प्रॉब्लम है?
हाँ. प्रॉब्लम तो अभी
कुछ मालूम नहीं.
प्रॉब्लम क्या, रास्ते के बारे में, लाइट के बारे में, हाँ, गटर के बारे में बोलो, लाइट के बारे में बोलो.
रास्ते की बात बोलो, गटर की बात बोलो, लाइट का सब चालू है?
हाँ चालू है वो. लाइट के बारे में नहीं.
कोई समस्या ही नहीं. फिर इसका मतलब ऐसा होता है, इसके पहले जो सरपंच था उसने काम अच्छा किया.
अच्छा. नहीं, किए उन्होंने भी जो करने का था उतना वहां तक किए, रास्ते बिस्ते बनाए थे, पर फिर से ये हो गए ऐसे रास्ते. देखिए ना आप पहले और भी
दत्ता गांजड़े पे नाराज है कि उसका काम अच्छा है?
नहीं, करे थे ना उन्होंने भी काम करे थे, नाराज क्या करेंगे हम किससे भी, यानी मतलब उन्होंने भी करे थे काम, ऐसा नहीं कि नहीं, पर फिर से ऐसा हो गया, फिर डबल उधर बन गए, उधर डबल बने ना. अब देखिए हम इमरान अली.
किसको चुन के देने का? आणि ये ठीक है, नगर सेवक है, नगराध्यक्ष,
नहीं, अब राष्ट्रवादी जो नगर से राष्ट्रवादी की और वो भाजपा की जो जॉइंट है जो मोनिका ताई.
कुछ नाम मालूम है? जीत के आएगी?
आएंगे ना, क्यों नहीं, बहुत बार. <laughs>
बघा, आता आपण पाहतोय इथे मतदार त्यांच्याच प्रभागातला उमेदवार असल्यामुळे ते म्हणतायत राष्ट्रवादी काँग्रेसची आणि भाजपची सत्ता येईल. आता तुम्ही उमेदवार ना, काय प्रभागातल्या काय समस्या आहेत, काय तुम्हाला वाटतं, मतदारांचा कल कसा आहे?
मतदारांचा कल हा आता बदलाच्याकडे आहे, कारण आमच्या इथे अगोदरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी काय म्हणावं तसं विशेष काम केलेलं नाही आहे, म्हणजे सामाजिक म्हणा, राजकीय म्हणा, आणि पुन्हा पुन्हा तेच ते चेहरे पाहून लोक कंटाळलेत. त्याच्यामुळं त्यांनी नवीन चेहरा द्यायचा हे निश्चय केलेला आहे आणि निश्चितच विजय हा होईल. आणि येणाऱ्या काळात जे काय गरजेचं काम असणार आहे ते महायुतीच्या माध्यमातून पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करू.
आता मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीची चुरस जोरात आहे. निवडणूक एकतर्फी होईल का चुरस वाटते?
तसं तर वाटत नाही निवडणूक पूर्णपणे एकतर्फी होईल, कारण आत्तापर्यंत जी महायुतीच्या माध्यमातून कामे झालेली आहेत, तर आता मागच्या सभेत नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी, दादांनी जे काय कामं केलीत, साधारण एक 100 कोटीच्या आसपासची कामं ह्या मंचर शहरात झालेली आहेत आणि जी काही कामं राहिली ती पण पुढे करून घेऊ.
आणि त्याचा विश्वास मतदारांना आहे का जी कामं होणार आहेत ती महायुतीच्या माध्यमातूनच होणार आहेत.
मंचरकरांनी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस या युतीलाच का स्वीकारावं? धनुष्यबाण, मशाल, तुतारी यांना का नाकारावं?
तसं पाहिलं तर आता जी कामं महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत, लोकांना त्याची पूर्वपणे कल्पना आहेत आणि सरकारमध्ये आहेत, सत्तेत आहेत, तर येणाऱ्या योजना हे पूर्णपणे जनतेच्या भल्यासाठी हे येणार आहे हे लोकांना माहीतच आहे. त्याच्यामुळं ते खंबीरपणे महायुतीच्या मागे आहे आणि तुतारी, मशाल यांच्या संदर्भात तर मी काय बोलू शकत नाही.
का म्हणजे काम चांगलं नाही का, माहीत नाही का ते कामाचेच नाही?
नाही, असं नाही, जो तो काम करायचा प्रयत्न करतो, पण कामं करण्यात फरक आहे. सत्तेत असताना जी कामं होणार आहेत ती विरोधात असताना होणार नाही.
आता एकनाथ शिंदे पण मुख्यमंत्री आहेत, त्यांचं धनुष्यबाण आहे, सत्तेमध्ये आहेत.
बरोबर आहे, पण इथं त्यांची युती झालेली नाही आहे म्हणून लोक त्यांना नाकारणार. युतीमध्ये
नगराध्यक्ष राष्ट्रवादी भाजपचा होणार 100%.
हो, 101%.
खाली नगरसेवक किती विजयी होतील?
नगरसेवक पण 17च्या 17 होतील, नगराध्यक्ष पण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच होईल.
आता हे एक जण बिनविरोध निवडून आले, त्या महिला बानखेलेताई, त्या नक्की कोणाच्या का सगळ्या गावाच्या?
हो, बंद नाही, नाही, ते आता बिनविरोध राष्ट्रवादी ह्या पक्षातर्फे ते उभ्या होत्या. बिनविरोध जरी ते झाल्यात तरी पार्टीचेच ते आहेत,
आणि तांत्रिक म्हणून राष्ट्रवादीच्या का त्या राष्ट्रवादी सोबतच राहणार?
राष्ट्रवादीसोबतच राहणार. ज्या अर्थी त्यांनी AB form राष्ट्रवादीचा घेतला होता त्या अर्थी ते अधिकृत राष्ट्रवादीचेच आहेत.
मंचरमध्ये सत्ता कोणाची येणार पता नाही. तर आपण जरा दुसऱ्या दादांना विचारू. दादा नमस्कार, तुमचं नाव काय,
मला पण नाही. नायब.
कुठलं गाव, वार्ड क्रमांक, प्रभाग क्रमांक
मंचर. 2.
काय? मंचर शहरामध्ये कोणाची सत्ता येईल? सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपची, शिवसेनेची का तुतारी मशालीची?
ते आम्हाला पण सांगता येणार नाही आता, कन्फर्म नाही आतापर्यंत.
नाही ना. बरं, कोण कामाचं?
कामं सगळे
वळसे पाटील कामाचे, शिवाजीराव आढळराव कामाचे का कोण कामाचं?
वळसे पाटील कामाचे.
वळसे पाटील कामाचे. बघा, आता शेवटी प्रत्येकजण आपापलं मत मांडतोय. मंचरकरांनो, कोणाला निवडून द्यायचा हा तुमचा प्रश्न आहे. आपण आता या प्रभागामध्ये आहोत. शेवटी लोक बोलतायत, लोक आज जे बोलतील तसंच उद्या होईल असं नाही. चाचा नमस्ते, कुछ बोलेंगे, कुछ बात करेंगे? आप बोलेंगे क्या?
बोलो, कुछ तो बोलो.
आपका नाम तो बोलेंगे?
नाम भी नहीं मेरा.
कुछ नाम भी नहीं? क्यों?
अब ये बोलेंगे कि भाई देखो, हमारे वहाँ तो कांग्रेस आएगा, घड़ियाल।
कांग्रेस आएगा?
घड़ियाल, घड़िया, दोनों में घड़ियाल आएगा।
नहीं, सुनो मेरी बात, कांग्रेस बोले तो दो कांग्रेस है, एक राष्ट्रवादी कांग्रेस है, उसका चिन्ह है घड़ियाल, घड़ी, और दूसरा जो कांग्रेस है उसका चिन्ह है पंजा। कौन चुन के आएगा?
नहीं, घड़ियाल आएगा।
घड़ियाल आएगा। क्यों?
क्यों बोले तो हमको अंदाज है हमारा।
अंदाज है। वलसे पाटिल का काम कैसा है?
एक नंबर।
दत्ता गांजाळे का काम कैसा है?
वो अपने को नहीं मालूम उसका।
खाली वलसे पाटिल को पहचानते?
पहचानते, वो तो हमारे शेजारी है वो।
शेजारी है। और अपना शिवाजीराव आढळराव?
वो भी अच्छा है ना, एक नंबर है वो भी।
घड़ी और बीजेपी वाला कमल चुन के आएगा?
नहीं, आएगा ना।
बघा, आता चाचा जे बोलतायत ना, त्यांना काही प्रमाणामध्ये थोडंसं प्रॉम्प्टिंग पण होतंय. आता मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला पराभूत करायचं, निर्णय तुमचा आहे. आपल्यासोबत दुसरे एक युवक आहेत, बहुधा ते स्पष्टपणे बोलतील आणि ते त्यांची मतं मांडतील. मंचर नगरपंचायतीवर सत्ता कोणाची यायला हवी?
सत्ता तर राष्ट्रवादीची झाली पाहिजे, कारण वरती सेंटरला पण त्यांची सत्ता आहे, परत इकडं महाराष्ट्रातही त्यांची सत्ता आहे. जर का आपल्याला विकास हवा असेल तर सत्ता त्यांची झाली पाहिजे.
तर एकनाथ शिंदे पण सत्तेत आहेत.
एकनाथ शिंदे पण आहे सत्तेत, पण इकडं आमच्याकडे जर जास्त होल्ड दिलीप पाटील साहेबांचा आहे, तर त्यामुळं त्यांच्याच बरोबर राहिलेलं बरं, असं एक विचार आहे आमचा.
आता मला सांगा, नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा निवडून येईल?
नगराध्यक्ष पण राष्ट्रवादीचा झाला पाहिजे.
काय नाव त्यांचं?
मोनिका. मोनिका.
खालचे नगरसेवक किती राष्ट्रवादीचे निवडून येतील?
17पैकी कमीत कमी 9 तरी आले पाहिजे, 9-10 तरी आले पाहिजे.
फक्त?
जास्त येऊ शकतात.
म्हणजे अंदाज नाही?
अंदाज म्हणजे जास्त येऊ शकतात, 12 ते 15 पण येऊ शकतात. पण सत्ता त्यांचीच येणार.
सत्ता कोणाची? राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप?
राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप.
मंचरकरांनो, कोणाला निवडून द्यायचं हा तुमचा अधिकार आहे. मतदान हे पवित्र कार्य आहे. या निवडणुकीच्या महोत्सवामध्ये निवडणुकीत मतदान करताना तुम्ही तुमचं मत विकू नका. मतदान करणं पवित्र काम आहे. कोणाच्या दहशतीला, दादागिरीला, प्रलोभनाला घाबरू नका. जो कामाचा, जो तुम्हाला न्याय देईल, तुमचे प्रश्न सोडवील, त्यालाच निवडून द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.